कस्टमरच्या घरी गेलात, ठीक आहे, आणि तुम्हाला कळालं की ह्याच्यामध्ये प्रेशर किती आहे. कस्टमरच्या घरी गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करणार, तर आपण काय करणार, सक्शन गेज लावणार, कंपाऊंड गेज लावणार, बरोबर का? कंपाऊंड गेज लावणार आणि ए सीला चालू करणार आणि इथे काय करणार, मीटर लावणार, फेजला किंवा न्यूट्रलला कुठेही मीटर लावणार, बरोबर का? मग ह्याच्यामध्ये जर गॅस कमी असेल तर काय होणार, एकतर कुलिंग कमी होणार, बरोबर का? समजा ह्याच्यामध्ये रनिंग प्रेशर समजा तीस असेल, पस्तीस असेल, तर आपण काय करणार, ह्याच्यामध्ये प्रॉपर पहिला स सगळा जे गॅस आहे सुरुवातीचा ते गॅस पहिला सोड, त्याने ह्याच्यात हवा भरले तरी चालेल. तर त्यासाठी काय लागणार, प्रेशर भरताना तुम्हाला काय लागणार, प्रेशर गेज, बरोबर का? प्रेशर गेजने समजा तुम्ही ह्याच्यात साडेतीनशे ते चारशे प्रेशर भरला, ठीक आहे, सगळं पहिला लीक चेक करून घ्यायचं. शक्यतो जास्त लीक कुठं होते, जिथं फ्लेअर नट लावलेले असतात इथं किंवा इंडोरला जे फ्लेअर नट लावलेले असतात तुम्ही, इथं जास्त लीक होण्याचे चान्सेस जास्त असतात. मग सगळीकडे लीक चेक करायचं. हे जे वाल आहे ना याचा, आता हे चार्जिंग लाईन लावले आपण, बरोबर का? हे चार्जिंग लाईन काढून सुद्धा वाल चेक करायचा, जसं तुम्ही हे फ्रीजला करत होतात, बरोबर का? बरोबर केलेलं ना, तर हे हे काढून सुद्धा चेक करायचं. कारण काय होतं माहिती आहे का, ह्याचा जर वाल, ह्याची जर पिन जर खराब झाली तर काय होणार, तिथून सुद्धा गॅस जाणार. आणि शक्यतो काय होतं, हे घेतलं वा कोण चेक करत नाही लीक, बरोबर का? हे सुद्धा लीक चेक करायचं. आणि हे तर जर लीक नाही सापडलं, शेवटी मग कुठं आपल्याला वेगवेगळ्या प्रेशर द्यावं लागतं, एकतर कंडेन्सरला आणि कुलिंग कॉईलला वेगवेगळ्या प्रेशर देऊन मग परत लीक चेक करावं लागतं, ठीक आहे. तर सुरुवातीला काय करायचं माहिती आहे का, जर मायनर लीक असेल तर गॅस काय जास्त गेलेला नसतं त्याच्यामध्ये, तर आपण काय करायचं माहिती आहे का, सुरुवातीला ह्याच्यात साडेतीनशे ते चारशे प्रेशर हवा भरून आणाय, कमीत कमी बारा तासासाठी होल्ड ठेवायचा याला. जर समजा ह्याच्यामध्ये प्रेशर कमी नाही झाला तर दुसऱ्या दिवशी काय करणार तुम्ही, आहे ते प्रेशर आता दुसऱ्या दिवशी समजा चेक केलं तुम्ही, जर प्रेशर ह्याच्यामध्ये आपण भरलेला आहे तेवढा आहे तेवढाच राहिला किंवा पाचने जरी कमी झाला तरी चालतंय. का बरं? कारण का ज्यावेळेस आपण भरतात, जर दुपारचे जर भरलं तर हवेचं प्रेशर कसं असतं, जास्त असते, बरोबर का? आणि सकाळी काय होतंय, हवेचं प्रेशर कमी होतंय, त्यामुळे थोडा पाच किंवा दहाने प्रेशर कमीसुद्धा दाखवू शकते. जर समजा पंधरा वीस पंचवीसने जर प्रेशर कमी झाला तर काय असणार आहे ह्याच्यामध्ये, लीक असणार आहे, बरोबर का? मग त्यामुळे आपल्याला व्यवस्थित प्रॉपर लीक चेक करूनच परत गॅस भरायचा आहे. आता ह्याच्यात आपण प्रेशर भरला हवा ह्याने वर्कशॉप कॉम्प्रेसरने याला किती प्रेशर दिला, साडेतीनशे प्रेशर दिला, साडेतीनशे पावणे चारशे प्रेशर दिला, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये लीक लीक सापडलं का आता आपल्याला, जे लीक सापडलं होतं फ्लेअर नटला ते आपण काढले. जर समजा लीक नाही सापडलं तर मग मात्र आपल्याला बारा तासासाठी ह्याला काय करावं लागेल, प्रेशर होल्ड करावं लागेल, ठीक आहे. तर आता आपल्याला फ्लेअर नटामध्ये लीक सापडलं यायचं, ठीक आहे. तर आपलं हे काय जे नायट्रोजन प्रेशर भरला होता ते काय करायचं, पहिला सोडून द्यायचं, सोडू का मग याचा. तर आता हे सगळा प्रेशर सोडून दिला. तर सगळ्यात आता पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, व्हॅक्यूम पंपने किती वेळेस व्हॅक्यूम करायचा याला, कमीत कमी वीस मिनिट तर याला व्हॅक्यूम करायचा. आणि शक्यतो ज्यावेळेस ए सी व्हॅक्यूम करताय तुम्ही, ए सीला व्हॅक्यूम पंपनेच व्हॅक्यूम करा. वर्कशॉप कॉम्प्रेसरने जर व्हॅक्यूम केलं, ह्याच्यातलं जे मॉइश्चर आहे पाईपातलं किंवा कुलिंग कॉईलमधलं ते प्रॉपर निघणार नाही, नाही त्यामुळं त्यामुळं काय होतंय, परत चोकअपचा प्रॉब्लेम येऊ शकते. ठीक आहे, त्यासाठी ए सी किंवा डिफ्रीज जर तुम्ही वापरत असाल, डिफ्रीजला म्हणजे Gas Charging करत असाल तर तिथे शंभर टक्के तुम्हाला काय वापरायचं आहे, व्हॅक्यूम पंपच वापरायचा आहे व्हॅक्यूम करण्यासाठी. आता त्याच्यानंतर व्हॅक्यूम केल्यानंतर व्हॅक्यूमच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यात Gas Charging करायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा Gas Charging करताना बघायचं बरं का, याच्यामध्ये कोणता गॅस आहे, आर बत्तीस गॅस आहे का आर बावीस गॅस आहे का आर चारशे दहा गॅ दहा गॅस आहे. ठीक आहे, जो गॅस ह्याच्यामध्ये असेल तोच गॅस आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचा आहे. ठीक आहे, तर आता ह्याच्यात आपण हवा जी होती ते सोडून दिलेले आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, कंपाऊंड गेज घ्यायचं. आता व्हॅक्यूम आपल्याला किती वेळ करायचा आहे याच्यामध्ये, वीस मिनिट व्हॅक्यूम करायचा आहे. ज्यावेळेस वीस मिनिट व्हॅक्यूम करताय त्यावेळेस ह्याचा जे काटा आहे, जे कंपाऊंड गेजचा काटा आहे ते कुठं जायला पाहिजे, मायनस तीसपर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, जर समजा मायनस पंचवीसपर्यंत तीसपर्यंत गेलं तर ठीक आहे. जर समजा मायनस पंचवीस आहे पंधरा आहे तर काय असू शकतं याच्यात लीकचा प्रॉब्लेम असू शकते परत. ठीक आहे, किंवा व्यवस्थित व्हॅक्यूम नाही होत असं समजा. ठीक आहे, तर प्रॉपर हे मायनस तीसपर्यंत गेलंच पाहिजे. तर आता व्हॅक्यूम पंपला चालू केलेलं आहे आपण. आता हे काय करायचं माहिती आहे का, वाल पूर्ण ओपन ठेवायचा आहे. ठीक आहे, हे कंपाऊंड गेजचं जे वाल आहे ते पूर्ण ओपन ठेवायचं आहे. आणि ज्या टाईम चालू करायचा आपला, किती वाजलेत आता, सव्वा अकरा वाजलेत, बरोबर का. तर आता ठीक आहे, आता आपण किती वेळ झाला व्हॅक्यूम केल्यात, किती वेळ चालू, हां वीस वीस एक मिनिट आपण व्हॅक्यूम केलेलं आहे. ठीक आहे, आता आता आपल्याला गॅस भरायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा काय करायचं आपल्याला, क्लॅम्प मीटर काय करायचं आहे, क्लॅम्प मीटर इथं आउटडोअरला लावायचं आहे, बरोबर का. क्लॅम्प मीटर आउटडोअरला लावून आता बघा हे जे व्हॅक्यूमला लावलेलं आहे बरं का, तर सगळ्यात पहिल्यांदा व्हॅक्यूम बंद करायच्या अगोदर तर सगळ्यात महत्त्वाचं पहिला काय आहे, हे गेजचा वाल बंद करायचा. ठीक आहे, गॅसचा वाल चालू ठेवून कधीच व्हॅक्यूम पंप बंद करायचा नाही. आता हे व्हॅक्यूम वालचा गेज आपण ब-, गेजचा वाल बंद केला. ठीक आहे, आता काय करायचं मग, आता हे व्हॅक्यूम पंप बंद करायचा. ठीक आहे, व्हॅक्यूम पंप बंद करून हे काय करायचं, हे जे चार्जिंग लाईन लावलेली आहे ते काढायचं. आता ह्याच्यामध्ये आपण चेक केलं, ह्याच्यामध्ये कोणता गॅस आहे, आर बावीस आहे. द्या इकडं आर बावीसचं सिलेंडर द्या. ठीक आहे, तर आता आर बावीसचं सिलेंडर लावल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, ह्याचं जे वाल आहे वाल सगळ्यात पहिल्यांदा ओपन करून घ्यायचा. ठीक आहे, त्यासाठी ह्याला आपल्याला काय लावावं लागतं, रॅचेट. ह्याला काय हँडल येत नाही वरती,
ह्याला बी तिथून थोडा गॅस सोडावा लागत असेल ना.
हां ह्याला नाही, सगळ्याला सोडावं लागतंय. आता हे वाल पूर्ण ओपन करून घ्यायचा बरं का. पूर्ण ओपन करून काय करायचं माहिती आहे का, शक्य असेल जर हे जे सिलेंडर आहे आडवं ठेवलं तरी चालतं ह्याच्यात. ठीक आहे, आडवं ठेवून बघा सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हे जे चार्जिंग लाईनमधले हवा आहे ते हवा आपल्याला काय करायचे, फ्लश करून घ्यायचे, म्हणजे काढून घ्यायचं. ठीक आहे, हे बघा गेले का. आता हे आडवा टाकल्यामुळं सिलेंडर काय आले, हे फास्ट नाही आलं, लिक्विड आले सगळे हे, बरोबर का. जर तुम्ही सिलेंडर उभं ठेवलं असतं तर काय नसतं, वाफ आले असते त्याचे, म्हणजे वरचे वरचे जे वाफ आहेत ते आले असते. ठीक आहे, तर आता जोपर्यंत ए सीमध्ये आता हे बंद ए सी आपला पूर्ण, ठीक आहे, आता ए सी बंदमध्ये आणि आपल्याला काय करायचं आहे, याचं व्हॅक्यूम तोडण्यासाठी जेवढा गॅस जाते तेवढा ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, हळूहळू हळू काय करायचं आपल्याला गॅस सोडायचा आहे. आता ह्याच्यामध्ये कुठला गॅस आहे, आर बावीस गॅस आहे. तर आर बावीसचा रनिंग प्रेशर किती आहे, साठ ते सत्तर आहे. ठीक आहे, जसं आपण फ्रीजमध्ये Gas Charging करतात, स्टँडिंग प्रेशर जेवढा ह्याच्यामध्ये जात आहे तोपर्यंत तेवढं काय करायचं आहे, सोडायचं आहे. आता हे बघा, हे काय होईल, हळूहळू हे सिलेंडर पूर्ण थंड पडेल. थंड पडल्यानंतर लवकर गॅस ह्याच्यामधला ह्याच्यात ट्रान्सफर नाही होणार. ठीक आहे, मग त्यावेळेस आपण काय करायचं, ज्यावेळेस स्टॉप होईल काटा त्यावेळेस आपल्याला काय करायचं, एसीला चालू करायचं आहे. आता हे ऐंशी नव्वदपर्यंत स्टँडिंग प्रेशर गेलेलं आहे. ठीक आहे, तर आता आपण काय करूया, ए सी चालू करूया. आता हे इंडोरवरती तुम्ही बघितलेलं, ह्याचा रेटेड करंट किती, ह्याचा अँपिअर किती घेणार आता हे फ्रीज, सॉरी ए सी सात पॉईंट. ठीक आहे, हां सात अँपिअर करंट घ्यायला पाहिजे. ठीक आहे, कधी पण ए सी नाही नाही सातपर्यंत अँपिअर करंट घेतला तर ठीक आहे. जर समजा सातच्या पुढं नाही जायला पाहिजे, ह्याचा जेवढा रेटेड करंट आहे त्याच्या आतमध्ये थोडंफार कमी असलं तर चालेल, पण जास्त नसायला पाहिजे. जास्त जर असेल तर ह्याचा काय प्रॉब्लेम आहे, कॅपॅसिटरचा प्रॉब्लेम आहे ना तर कॉम्प्रेसरचा प्रॉब्लेम आहे. आणि जर बाय चान्स चुकून जर गॅस जर जास्त झाला तर काय होणार, ए सीचा करंट परत कॉम्प्रेसरचा करंट काय होणार, वाढणार. ठीक आहे, आता ह्याचा रनिंग प्रेशर किती आहे आर बावीसचा, साठ किंवा सत्तर ठेवू शकता आपण. त्याच जागी तुम्ही ऐंशी नव्वद जर रनिंग प्रेशर टाकला तर काय होणार, कॉम्प्रेसरवरती लोड येणार ना. मग कॉम्प्रेसरवरती लोड आला की ह्याचं काय होणार, करंट वा हळूहळू वाढणार. हां, आता गॅस टॉपअप बघा. आता समजा तुम्ही एसी ह्याच्यामध्ये गेलात, कस्टमरच्या घरी गेलात आणि जर ह्याचा रनिंग प्रेशर जर चाळीस पंचेचाळीस पन्नास असेल तर तर डायरेक्ट तुम्ही सिलेंडर लावून असं भरू शकता बरं का ह्याच्यात. त्याच्यामध्ये तुम्हाला दुसरं काय इथं काहीच करायची गरज नाही काही.
डायरेक्ट साठ सत्तर पर्यंत जाऊ द्यायचं प्रेशर आहे.
हां, डायरेक्ट सत्तरपर्यंत तुम्ही एक दोन मिनिट पाच मिनिटात तुम्ही गॅस भरून लगेच. आता बघा हे ए सी चालू झाला आहे. ठीक आहे, आता ह्याचा रेटेड करंट बघा किती दाखवा लागले, चारपर्यंत दाखवा लागले. ठीक आहे, आता ह्याचं रनिंग प्रेशर बघा कमी झालेलं आहे, ऐंशीवरनं पार कितीवर आलेलं आहे, दहापर्यंत आलेलं आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला ह्याचं रनिंग प्रेशर काय करायचं आहे, पहिला एक मिनिट बघूया आपण. ह्याच्यात लिक्विड गेल्यामुळे काय ह्याचं रनिंग प्रेशर हळूहळू वाढू पण शकतोय. ठीक आहे, त्यासाठी पहिल्यांदा जे काटा आहे काटा, तर ह्याला स्टेबल व्हायचा, म्हणजे स्थिर होऊ द्यायचा पहिला. तर आता काटा स्थिर झालेला आहे, बरोबर का. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हळूहळू ह्याचं वाल ओपन करायचं आणि हळूहळू काय करायचं आहे, गॅस सोडायचा याला. आता ह्याच्यामध्ये जस जसं गॅस जाईल, ठीक आहे, तस तसं काय होणार, ह्याचा कंडेन्सर गरम होणार, बरोबर का. आणि जे कंडेन्सर फॅन मोटर आहे, जे हवा येणार आहे ते काय येणार, ते सुद्धा गरम येणार, बरोबर का. आता कशी हवा येते बघा तिथं, थंड, आता नॉर्मल यायला लागली हवा, बरोबर का. आता बघा जसं जसं इकडे प्रे प्रेशर वाढेल गॅसचा तसं तसं तुम्हाला जास्त गरम हवा लागेल ते. आता हे बघा ह्याच्यामध्ये डिस्चार्ज लाईनला बर्फ झालेला आहे, चालू ठेवा, डिस्चार्ज लाईनला बर्फ झालेला आहे. तर कशामुळे बर्फ झालेला आहे, हां, लिकेजमुळे नाही झालेला हा. ह्या फ्रीजमध्ये ए सीमध्ये आता सध्याला गॅसचं प्रेशर किती आहे बघा, वीस बावीस प्रेशर आहे. ज्यावेळेस ए सीमध्ये गॅस कमी असतोय त्यावेळेस हे डिस्चार्ज लाईन, हे जे लिक्विड लाईन आहे त्याच्यामध्ये बर्फ आलेला असते. आता ह्याचं बघा, आपण जसं जसं ह्याचं रनिंग प्रेशर वाढवल, साठ सत्तरपर्यंत जर रनिंग प्रेशर ठेवला तर ह्याच्यावरचं जे बर्फ आहे ना बर्फ, ते हळूहळू ऑटोमॅटिक काय होईल, कमी होईल. तर तुम्ही ह्याच्यावरनं सुद्धा अंदाज लावू शकता बरं का. आता ए सी चालू केलाय तुम्ही, ए सीला हात न लावता सुद्धा तुम्ही अंदाज लावू शकता की ह्याच्यात गॅस आहे का नाही. जर समजा तुम्हाला लिक्विड लाईनला जर गॅस आहे, बर्फ आलेला दिसला तर काय असणार आहे प्रॉब्लेम याच्यामध्ये, गॅस कमी असणार आहे ह्याच्यात. आता बघा, जसं जसं आपण ह्याचं रनिंग प्रेशर वाढवल तसं तसं काय व्हायला ह्याचं बर्फ काय व्हायला लागलाय, वितळा लागलाय. आता ह्या जवळजवळ पंचेचाळीस प्रेशर झाला तर पंचेचाळीस प्रेशरमध्ये ह्याचा पूर्ण जे बर्फ झालेला होता ते वितळून गेलेला आहे. आणि ह्याचा करंट पण बघा आता हळूहळू काय व्हायला लागलाय, करंट ह्याचा वाढायला लागलाय. आता बघा ह्याचा रनिंग प्रेशर आपण किती ठेवलेलं आहे, पासष्ट रनिंग ठेव रनिंग प्रेशर ठेवलेला आहे ह्याचा. ठीक आहे, बघा हे किती गेलेला आहे याचा, पासष्ट. तर तुम्ही साठ ते सत्तरपर्यंत ह्याचा पी एस आय कितीही ठेवू शकताय. ठीक आहे, साठ ठेवा, पासष्ट ठेवा. ठीक आहे, आता हे लिक्विड लाईनचं पूर्ण बघा बर्फ जे आहे ते वितळलेलं आहे. आणि ह्याचा करंट बघा, रेटेड करंट किती घ्यायला लागलाय, सात घ्यायला लागलाय. ठीक आहे, हां म्हणजे ठीक आहे, सातपर्यंत घ्यायला म्हणजे ह्याचा रेटेड करंट काय आहे, ओके. ठीक आहे, म्हणजे जे आपण जे काम केलेलं आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. ह्याचा कॉम्प्रेसर पण सगळा ओके आणि हे Gas Charging झालेलं आहे ते पण ओके. आता हे चेक केलं तर इकडे कंडेन्सरला चेक करा सर, हवा कशी यायला लागली, आता गरम यायला लागले. ह्याचा अर्थ म्हणजे जे गॅस चाललाय ते व्यवस्थित व्हायला लागलंय, ह्याचं कंडेन्सेशन पण व्यवस्थित व्हायला लागलंय. तर अशा पद्धतीनं गॅस आर बावीस जर गॅस भरायचा असेल तर हे प्रोसेस आहे. ठीक आहे, बरोबर आहे का? काय प्रॉब्लेम आहे का कोणाला अजून काय? हां बघा याचा रेटेड करंट पण ओके आहे. ठीक आहे, सहा सात सहा सात करंट घ्यायला लागलाय. रनिंग प्रेशर पण जवळजवळ सत्तरच्या अडुसष्टपर्यंत रनिंग प्रेशर गेलेलं आहे. ठीक आहे.